टी व्हीवर एस आय पीच्या संदर्भामध्ये जाहिराती चालू असतात. हां, मी एस आय पी केलं म्हणजे आता काहीतरी माझ्या आयुष्यामध्ये आता प्रश्नच उरले नाहीत. पण गेल्या मे महिन्यामध्ये चव्वेचाळीस लाख एस आय पी बंद झाल्या आणि आता आताच हे वाटलं पंचेचाळीस लाख डिसेंबरमध्ये बंद झाले. याचा अर्थ लोकांचा या एस आय पी प्रकरणावरचा विश्वास उडतोय आणि तो आपोआप नाही उडत आहे, तो अनुभवाने उडतोय. आणि नवीन फक्त नऊ लाख एस आय पी आला, म्हणजे नऊ लाख मूर्ख निघाले असं म्हणता येईल आपल्याला, की बाकी सगळे बंद करतायत पंचेचाळीस लाख चव्वेचाळीस लाख आणि तुम्ही नव्या एस आय पी काढताय. पण याला कारण सरकार आहे, कारण सरकार या प्रकारच्या जाहिराती टी व्हीवर अलाउड करताय एस आय पी संदर्भात, त्याच्यावर बंदी घाला. जर ते इतकं घातक आहे, लोक बंद करतायत, तर कशाकरता उत्तेजन देत आहे एस आय पीच्या प्रकरणाला? थांबवा.